माझा कर, माझा कर.
पालघर ना?
ये माझा कर ना.
हा.
कालू, वाडा एक्सप्रेस बघितली तुम्ही?
तुला बघा आलाय बघ, वाडा एक्सप्रेसवाला, न्यूजवाला बघा आलाय.
बघितली तुम्ही?
बघितली ना? हा.
बघितली वाडा एक्सप्रेस न्यूज? चांगली आहे ना?
हा. हा.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं सांग. बघ सर्वजण बघायला आलेत तुला.
हा. हा.
बघ इकडे सर्व बघायला आलेत बघ. कालू, तुझं नाव काय? कालू ना? कालू ना नाव तुझं? आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.
बसलाय का कालिया?
कालू बघ, तुला बघायला आलेत बघ.
हे बघ, ये तो आवाज देतो बघ, आवाज देतो बघ.
बघ तिकडे बघायला आलेत बघ. घे घे माझा.
कालू,
कालू, कालू पाहिजे तुला?
कालू.
तुला खायची आहे?
कोण आहे आलाय?
हो
वैजा. कुठली?
लाग मारतो.
हो
कोण कोण?
काका,
कोण आलाय?
हो
आई, हे घे, हे
हो
हा.
घे, कागदावर टाकायला पाहिजे.
कोण आलाय?
हो हो हो.
हे घे, हे बघ.
कोण आलाय? कोण आलाय? कोण आलाय रे?
काका कुठे आहे काका?
हे तू ते बसून ना तुझ्या अंगावर बसेल ते.
ये रे.
थांब, आईकडून घे, आईकडून घे.
बाबाला आवाज दे. बाबा, बाबा आवाज दे.
मला खायचंय ना, खायचंय ना.
तू थांब, तू थांब. आपण जाताना जाताना खाऊ, जाताना.
तो काय काळू खातो बघ.
कर ना चालू.
कालू,
मला टाकू दे ना.
कालू घे.
मला पण टाकू दे.
कोण आलाय?
काका आहे.
हो बा, दादा आलाय तुला बघायला. तो बघ तिकडे समोर
कुठे पडतो?
आहे.
आलेत आले ते सर्वजण आले तुला बघायला.
काका कुठे आहे काका?
ते सगळं बोलतो ना.
आई कुठे? काका आहे बा, आई कुठे गेली?
हा आहे.
आले का?
काकाला, काकाला आवाज दे.
आई काय?
आवाज दे.
आता पळतो कशाला?
काकाला आवाज दे न. तो तू याच्या हातात पुढे आहे ना.
मायो.
कुठेशी आले?
काका आले.
काय हे बघ, ते देऊ नको.
कुठे आहे ते?
आई.
कुठे गेले?
नको ना आता टाकू तसं, थांबते तो.
व्हिडिओ काढ ना.
गेले कुठं?
शू थांब.
धर, ये घे, ये घे, ये घे, ये घे कालू, ये घे, ये घे, घे.
अगं तू काय करणार आहे तुला? येत.
पुढे बघतो तो तुझ्या हातातली.
तो पहिलेच पाठी आला.
कालू, काका कुठे आहे?
माझ्या पायावर बसतीस का आता?
तुला भूक लागली का? खाला. बराच आवाज बसलाय. मग तो तुला आवाज देतो. यो पाय, यो पाय आमचा दादा. दादा
हे बघ आमचा बारका दादा बघ, बारका दादा बघ,
दादा आले बघ, दादा आला, दादा.
दादा आलाय बघ आमचा. हे बघ दादा, बारका दादा.
काका आले.
हे बघ, हे बघ आमचा दादा आलाय बघ बघायला तुला.
कालू, आईला आवाज दे रे. आई, कालू, हे कालू.
आई कुठे आहे? कुठे आहे?
ते पोरीनं पाहिलं तर पोरीनं बरोबर आत कुठं गेली रे? परत वाड्याला गेले.
खोकला तुला रे तुला.
कॅम्प्युटर लावलाय ना तिने.
झाला त्या. जेवण नाही झालं अजून.
झाला मग आता काय करायचं ते?
जेवायला पाहिजे.
आई, आई, ती शेवटी एक दे ना.
कुठे कुठे परतो?
आई.
ठीक आहे, शिजवलं ते.
आई, आई.
कुठे परतो?
नाही, शाळेत गेले.
तुला काय काय
मम्मी लांब याच्यात उभं राहा, याच्यात नाही येणार. हा उभा राहा.
शाळेत गेले.
तुला काय पाहिजे?
काय
तो देते मी नंतर.
आ,
अरे कावळा घेईल, कावळा
दे ना.
काय पाहिजे?
कावळा घेईल.
काय?
हा
आहे तो काहीतरी आणलंय मी.
काय रे?
काय पाहिजे?
बाबा कुठे? बाबा त्याचा ना मागं बरंच खुपायचा. आम्ही तर आजच आला, नाही तर आम्ही मोबाईलवरच बघतो त्याला.
कोणाचं येणार? दीदीच्या.
काय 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 काय?
मला कॉल केला मी परत येते.
चला.
बाबा.
अरे दादा आलाय तुला बघायला.
बाबू, बाबूला आवाज दे.
तू टाक नंतर.
बाबू,
हा दादा आलाय बघ.
काका,
ना आली नाही अजून ना.
अरे तो
तुला काय पाहिजे? हा
आई, ते पॅकेट इथेच होता. आई, ते त्याचं पॅकेट होता दे ना.
दादा, दादा कुठे? दादा, काकू माझ्या बरोबर येतो.
हे काय घ्यायचं?
<laughs> सांगते येतो. हो काकू, काकू, हा काकू.
खायचं बोल माझ्यासाठी.
त्या त्या पोरी काकू सांगते तर तू पण काकूच सांगतो.
पण मला खायचं.
डोसा खा मग. मला डोसा.
पाहुणा येतो का? हा येतो.
भूक लागली.
कशाला ती आहे बघ ना.
आईस कुठं गेली रे? तो पहिले पहिले येऊन नव्हता देत आम्हाला.
थांब ना, त्याला खायला आणलं.
आला का टोमकाच्या घरात नसं जाऊन दे. पण ओळख झाली ना तिथून नेहमी येते तर मग त्या नाही काय करी. तो आता एकाएकीच बोलायला लहानपणापासून ना पोरांच्या बरोबर.
काय
पोरं आवाज देते, त्या बारका आहे तो.
चल. कुठे गेले परतू? हां, नाश्ता केला का तू?
नाही जेवलो रे अजून. जेवायला जायचं आपण.
येतो का आज रविवार आहे, आपण मस्त ये चल मस्त मटन. मटन पुरी खातो का तू? खातो? कालू आज नाराज झाला तू आमच्यावर?
बोलणार ना मला वाटतं रविवार बोलत नाही काय काय.
नाराज झाला तू? काय रे,
नाही, आज तुझा बोलण्याचा प्लॅन नाही.
काय रे, आज नाराज झाला तू?
हॅलो,
आज घरच्यांशी पण बोलत नाही तू?
घरचे बाहेर गेले तेव्हा.
तो नाराज झालाय तो.
काय रागावला का तू? हा कालू
हॅलो हॅलो,
रागावलाय तू?
राग आला आज त्याला.
काळ्या काळ्या
त्याला राग आला.
आज राग आला का तुला?
हॅलो, बोल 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 बोल. चने
चणे खातो का?
हे असं मध्ये मध्ये आज काल रागावलाय ना ग, बघा तो बोलू ना.
त्याला राग आलाय त्याला. रोज लोक बघायला येतात ना लांब लांबची. हो, कंटाळून गेलाय तो.
बस झाली, खपली आता.
काळ्या आज बोलत नाही तू?
काल संध्याकाळचं पण बोललं ना ते खिशात पोरं आलती.
काल्या, काल्या कुठे? काल्या, काल्या कुठे? काल्या, काल्या, काल्या कुठे आहे?
परतू कुठे? परतू कुठे? परतू काळ्या, परतू कुठे आहे? परतू कुठे आहे? परतू कुठे? परतू कुठे? परतू गेले शाळेत गेले?
परतू कुठे गेले? शाळेत गेले? कधी गेली?
कधी गेले शाळेत? कधी गेले?
कधी गेली शाळेत? कधी? तुला चणे आवडतात?
कधी गेले?
तुला चणे खातो?
चणे खातो का? खातो चणे?
चणे खातो तू?
खातो का चणे? आवडतात तुला?
आणि शेव?
शेव आवडते का? हा,
तेलकट नाही आवडत ना?
काय काय आवडते दुसरा?
तेलकट नाही आवडत ना?
चिक्कू खातो का तू? चिक्कू खातो? पेरू, लाडू खातो? आवडते का तुला? काय रे काळ्या?
काल्या,
काळ्या आवडते ना? हा. कुठे गेले परतू? शाळेत गेले ना? हा.
तुम्ही आंघोळ केली? कालू आंघोळ केली स्विमिंग पूलमध्ये? आंघोळ केली तुम्ही स्विमिंग पूलमध्ये?
काळू बाबा कुठे आहेत? बाबा कुठे आहेत? बाबा कुठे आहेत? बाबा, बाबा आहे कुठे? काका कुठे आहेत? काका, काका कुठे आहेत?